सराफ व्यावसायिकाला हनी ट्रॅपच्या जाळ्यात ओढणाऱ्या केडगावच्या दाम्पत्यावर गुन्हा दाखल. फोटो, व्हिडिओ दाखविण्याची धमकी देऊन साडेसत्तावीस लाख लुबाडले. पुण्यातील उरळी कांचन येथील सराफ व्यावसायिकाला प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्यावर हनी ट्रॅप करणाऱ्या केडगाव येथील एका दाम्पत्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या दाम्पत्याने दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस या कार्यकाळात तब्बल सत्तावीस लाख छप्पन्न हजार एकशे बासष्ट रुपये लुटले आहे. त्यामध्ये ब्युटी पार्लरच्या साहित्य, दोन मोपेड आणि एक फ्लॅट स्वरूपात लुटले आहे. पुणे जिल्ह्यातील उरळी कांचन येथे सराफ व्यावसायिकाचे दुकान आहे. त्याच्या शेजारी केडगाव येथील महिलेची बहीण राहते. संबंधित महिलेच्या बहिणीने सराफ व्यावसायिकाकडून डोरले घेतले होते. सदरचे डोरले पाहून केडगावच्या महिलेला आवडल्याने तिने बहिणीकडून सराफ व्यावसायिकाचा मोबाईल नंबर घेतला. त्यानंतर केडगावच्या महिलेने उरळी कांचन येथे सराफ व्यावसायिकाला फोन करून अशाच पद्धतीचे डोरले घ्यायचे आहे असे सांगून संपर्क वाढविला. त्यानंतर संबंधित सराफ व्यावसायिक हे जालना येथील त्यांच्या शेतीकडे जात असताना केडगावच्या महिलेने त्याच्या मोबाईलवर संपर्क करून घरी जेवण करून जाण्याचा आग्रह धरल्याने सराफ व्यावसायिक हे संबंधित महिलेच्या घरी जेवणासाठी थांबले. अशीच ओळख वाढत गेल्यानंतर तिने तिची तिसरी बहीण राहत असलेल्या सोमाने फाटा येथे बोलावून त्यांच्याशी प्रेमसंबंध विषय काढून माझे तुमच्यावर खूप प्रेम असल्याचे सांगून ते दोघे त्या दिवशी मुक्कामी राहिले. त्यानंतर काही दिवसांनी संबंधित महिलेने पतीला काम नसल्याने तुमच्या दुकानात कामाला ठेवण्यास सांगितल्यानुसार त्यांना बारा हजार रुपये महिन्याला कामाला ठेवले. संबंधित महिलेला पती हा व्यावसायिकाची मोपेड गाडी घेऊन नगरला आल्यावर कामावर नंतर येतो असे सांगून कामाला आलाच नाही. या प्रकरणानंतर संबंधित महिलेने आपल्याला नगरमध्ये ब्युटी पार्लरचे दुकान सुरू करायचे असून घरून दुकानात जाण्यासाठी एक मोपेड गाडी पाहिजे असं सांगून त्याच्याकडून एक लाख तीस हजार रुपये घेऊन पुन्हा दुकानातील साहित्य आणि कलरिंग दरवाला व इतर साहित्यांसाठी अठ्ठ्याण्णव हजार रुपये घेतले. तसेच सर्व सुरू असताना त्यांनी एकदा नगरच्या बसस्थानक येथे बोलावून फोटो व व्हिडिओ दाखवून आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे असे तगादा लावला. त्यानंतर भयभीत झालेल्या व्यावसायिकाने सर्व प्रकार आपल्या उरळी कांचन येथील घरी सांगितल्यावर त्यांनी स्वतःचे घर विकून त्यांना नगरच्या केडगाव येथील महिलेला भूषणनगर येथे फ्लॅट घेऊन दिला. त्याचे पहिले दहा हप्तेही संबंधित व्यवसायाने संबंधित व्यापाराने परंतु संबंधित व्यापाराने दिले, परंतु सध्या त्याच्याकडे पैसे नसल्याने आणि संबंधित महिलेच्या त्रासाला कंटाळून पोलिसांकडे धाव घेतल्यानंतर केडगावच्या दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.